हॅलो, नमस्कार. आज आहे विराजचा birthday, तर त्याचा ब्लॉग आहे हा.
अच्छा, तुझ्यासाठी पुस्तक आहे, वह्या आहे, सगळं आहे. हा?
नाक आहे का तिला?
एक गाणं कोणतं लावायचंय पिकाचू? गाणं कोणतं लावायचं डान्स?
त्याची इच्छा होती की सर्व मुलांना, मुलींना, छोटे मोठे सर्व बोलवायचे आहेत. त्याच्यामुळे सर्वांना बोलवलेलं होतं त्यांनी जाऊन, घरी जाऊन. आणि मुली तर आल्या म्हणजे त्यांना लगेच डान्स करायचा. हां, मग लगेच त्यांच्या आवडीचे गाणी वगैरे लावले आणि मग मस्त मुलींनी डान्स केला. तर छोटे छोटे आहे पण छान डान्स करताय. ते बघून आम्हाला पण मज्जा वाटत होती की मुली बघा किती एक्सायटेड आहेत आणि मस्त डान्स करत होता. तर मग असा आहे हा विराजचा birthday आणि त्याचा birthday सेलिब्रेट करायचा, कसा करायचा हे सर्व काही त्यानेच ठरवलेलं होतं की मम्मी माझा बर्थडेला असं कर, तसं कर. स्कूलमध्ये सकाळी गेला तेव्हा नवीन युनिफॉर्मच म्हणते, स्कूल असा छानसा ड्रेस घालून गेला तो. आणि मग त्याच्यानंतर त्याला 5-5 रुपीजवाले जे चॉकलेट्स असतात ते आणले होते, ते त्यांनी स्कूलमध्ये वाटले. आणि इकडे पण birthday करायचा होता ना, तर इकडच्या मुलांना त्याला समोसे वाटायचे होते, म्हणून मग काय केलं होतं, समोसे आणलेले होते. तर ते एवढं मी काय झालं, खूप गडबड झाली एवढ्यांना वाटायचे म्हटल्यावर ॲक्च्युली मला ते शूट करता आलं नाही.
विराज, हा, बोलू नको, बोलू नको त्याला, आल्यावर बघ, वाचू दे पाववडा. काय नाही आणलं, फक्त फुगे आणले. ती रिबीन काय कामाची नाही रेडवाली. आणि हे आणलं विराज.
ए, गाणं लाव ना.
चला, एक, दोन, तीन, लाव.
आणि त्याचा केक बघितला ना, त्याला पाववडा खूप आवडतो विराजला, त्याच्यामुळे त्याच्या केकवर पण पाववडा नाव टाकलेलं होतं आणि पाववड्याचा आकार देऊन तो केक आणलेला होता. तर मग नंतर त्याला केक कटिंग करायला लावले, त्याला पण खूप आवडले की अरे वा, माझ्या केकवर पाववडा नाव. आणि त्याची काकाचीच ही आयडिया होती. तर मग असं त्याचं आता बर्थडेचं सेलिब्रेशन चालू आहे आणि केक कटिंग चालू आहे. आणि केक कटिंग झाल्यावरती मी आणि यशनी दोघांनी त्याला मस्त असा केक भरवला. आणि मी एवढा वेळच होती, लगेच मी आतमध्ये गेली आणि ज्या प्लेट्स होत्या केकच्या आणि समोसा, वेफर्स आणि चॉकलेट होतं, तर आणि केक टाकायचा होता, एवढं टाकायचं होतं त्या प्लेटमध्ये. तर मग मी एवढा माझा फोटो काढला, हे बघा, आणि मी लगेच निघाली तिकडे जाण्यासाठी. तर मग माझं पुढचं मी शूटिंग पण जास्त केलेलं नाही आहे, एवढंच शूटिंग केलेलं होतं.
पायनॅपल फ्लेवर.
लांब नाही बसायचं, इथे जवळ बस.
आणि असे सर्वजण आता जेवायला बसलेले आहेत. तर जेवणासाठी पावभाजी आणि व्हेज बिर्याणी होती, व्हेज दम बिर्याणी मागवलेली होती. आता सर्वांना कसं श्रावण पण आहे, त्याच्यामुळे मग काय केलेलं होतं, व्हेज बिर्याणीच मागवलेली होती. आणि मिस्टर पण बघा मदत करताय वाढण्यासाठी, कारण ती एवढी एवढी जागा त्याच्यात वाढावं कसं, मला पाणी दे, हे आण ते आण, त्याच्यामुळे मला जमतच नव्हतं. आणि असा घरातल्या घरात का होईना पण विराजचा खूप छान birthday झाला आणि ॲक्च्युली तो पण आनंदी झाला की माझा birthday मी जसं ठरवलं होतं तसा झाला म्हणून. आणि मुलांचं कसं असतं ना की त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे जर आपण काय असेल ते करून दिलं तर मग त्यांना पण आनंद होतो. आणि मुलांचं वगैरे जेवण झाल्यावर आम्ही एवढेजण राहिलेलो होतो, तर मग आम्ही आता जेवण करण्यासाठी बसलेलो होतो. सर्वजण जेवण मस्त आनंदात करताय आणि हसी मजाक गप्पा गोष्टी सर्व चालू होतं. तर मग असंच काही ओकेजनल असलं तरच सर्वजण एकत्र येतात, तर मग ते पण आनंद वाटतो. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.